मराठ्यांच्या संघर्षाचा धगधगता इतिहास आपण नुकत्याच प्रदर्शित झालेल्या छावा या सिनेमाद्वारे पाहिला. छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांचा पराभव करण्यासाठी खुद्द औरंगजेब बादशाह महाराष्ट्रात उतरला. शंभूराजांना रोखण्यासाठी औरंगजेबाने आपले मोठे मोठे सरदार मैदानात उतरवले होते. एवढेच नाही तर आजूबाजूला असणारे किनाऱ्यालगतचे शत्रू इंग्रज, पोर्तुगीज, जंजिराचा सिद्धी म्हैसूर हे सुद्धा त्यावेळी स्वराज्यावर डूख धरून बसले होते. या सर्वांनाच महाराजांप्रमाणे शंभूराजे देखील पुरून उरले. परंतु एवढे होऊनही शंभूराजेंचा घात झाला आणि तो घात केला आपल्याच माणसांनी. संगमेश्वर येथे दगाफटका झाला आणि फितुरांच्या मदतीने मुघल सरदार मुकरब खानाने शंभूराजांना पकडले. त्यावेळी प्रयत्नांची शर्त करूनही मराठे शत्रूंचा हल्ला परतवून लावू शकले नाही. सेनापती मालोजी घोरपडे सारखे बरेच वीर सरदार या प्रसंगी धारातीर्थी पडले. त्यावेळी संभाजी महाराजांना व त्यांच्यासोबत असलेल्या कवी कलशांना मुकरब खानने जिवंत पकडले. तेव्हा वाऱ्याच्या वेगाने मुकरब खान संभाजीराजांना घेऊन औरंगजेबाकडे निघाला. त्यावेळी सर्वांनाच एक प्रश्न निर्माण झाला की संगमेश्वर ते बहादूरगड हे 350 किलोमीटरचे अंतर, या दरम्यान शंभूराजांना वाचवायला कुणीच कसे पुढे आले नाही? खरं तर त्यावेळी शंभूराजांना वाचवण्याचा प्रयत्न सर्वांनीच केला होता. पहिला प्रयत्न केला तो म्हणजे ज्योत्याजी केसरकर यांनी. केसरकर हे शंभूराजांचे अंगरक्षक होते. महाराजांच्या शर्तीच्या प्रसंगी ज्योत्याजी नेहमी बरोबरच असायचे. मात्र संगमेश्वराच्या बैठकीत ते तेथे हजर नव्हते. जेव्हा त्यांच्या कानावर ही बातमी पडली तेव्हा ते पेटून उठले आणि कोणत्याही आदेशाची वाट न पाहता ते स्वराज्याच्या पोशिंदा शंभूराजांना मुघलांच्या ताब्यातून सोडवण्यासाठी धावले. शंभूराजांना आता काही झाले तरी सोडवायचे हेच त्यांच्या डोक्यात होते. त्यावेळी त्यांनी काही धनगर मुलांची मोठी तुकडी तयार केली. तसे मुकरब खान मोठी तयारीच करून आला होता. त्याचा हा हल्ला अचानक नव्हता, तर तो पूर्ण नियोजनाने दख्खनमध्ये उतरला होता. परंतु तरीही 32 शिराळाजवळ ज्योत्याजींनी केलेल्या अचानक हल्ल्यामुळे तो थोडासा गोंधळला. त्यावेळी ज्योत्याजींकडे फक्त 100 मावळे होते. ते सर्व मावळे तो मुघलांवर घेऊन ते तुटून पडले. आपल्या राजांना सोडवण्यासाठी ते त्यावेळी स्वतःच्या जीवावर उदार झाले. मुघलांचे जे सैन्य समोर येईल त्यांना ते कापत सुटले. सगळ्यात आघाडीवर असलेल्या हजारोंच्या गर्दीत साखळदंडाने बांधलेल्या शंभूराजांना त्यांनी पाहिले. जीवाच्या आकांताने त्यावेळी ते लढले, मात्र त्यांचे मनुष्यबळ कमी पडले. तेव्हा दुर्दैवाने संख्येने मोठ्या असल्यामुळे मुघलांच्या सैन्यापुढे मावळे धारातीर्थी पडू लागले. ज्योत्याजी रक्ताने न्हावून निघाले व शिराळ्याच्या जंगलात ते जमिनीवर कोसळले. पुढे औरंगजेबाने शंभूराजांना बहादूरगड म्हणजे धर्मवीर गडाकडे नेले. त्यांचे हाल हाल केले. डोळे काढले, कातडी सोलून काढली, जीभ काढली, त्यांची धिंड काढली. मात्र शेवटपर्यंत शंभूराजांनी आपला स्वाभिमान सोडला नाही. अखेर त्यांचा शिरच्छेद करण्यात आला. तुळापूर वडू येथे इंद्रायणी भीमा संगमावर त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे करून फेकून देण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर शंभूराजांची एवढी क्रूरपणे केलेल्या हत्येने मराठा सत्तेला मात्र फार मोठा धक्का बसला. पुढे महाराणी येसुबाईंनी मोठ्या धैर्याने या सर्व प्रसंगाला तोंड दिले. त्यांच्याच नेतृत्वाखाली राजधानी रायगड किल्ला मोगलांच्या तावडीतून सोडवण्याचा फार मोठा प्रयत्न केला.
परंतु त्यांना अपयश आले. मोठ्या धैर्याने लढवला, मात्र एवढे करूनही रायगड येसुबाईंना मुघलांच्या तावडीतून सोडवता आला नाही. पुढे शंभूराजांच्या मृत्यूनंतर मराठी सरदारांनी मोठ्या शौर्याने मुघलांना तोंड दिले. त्यात संताजी, धनाजीसारखे मराठा सरदार मुघलांच्या सैन्याला अक्षरशः त्यांनी सळो की पळो करून सोडले. त्यानंतर 30 वर्ष महाराणी येसुबाई व शाहूराजे दिल्लीत औरंगजेबाच्या कैदेत राहिल्या. तेथून आल्यानंतर त्यांच्यापुढे औरंगजेबाने उद्ध्वस्त केलेले स्वराज्य सावरण्याचे फार मोठे आव्हान होते. त्यावेळी देखील त्यांच्या पाठीशी ज्योत्याजी केसरकर खंबीरपणे उभे राहिले. शाहूराजांचे लग्न जुळवण्यात देखील ते पुढे आले. त्यानंतर सातारच्या दरबारात ज्योत्याजींची प्रमुख सल्लागारपदी निवड झाली. त्यांना 18 कारखान्यांचा अधिकार व सरदेशमुखी दिली गेली. त्यांच्या या कार्याचा सन्मान म्हणून सातारा शहरात केसरकर पेठ नावाने पेठ वसवली गेली. आजही कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यात त्यांच्या छोट्याशा गावात शंभूराजांना वाचवण्यासाठी जीवाच्या आकांताने प्रयत्न करणाऱ्या ज्योत्याजी केसरकर यांची समाधी आपल्याला पाहावयास मिळते.